तर बघा मैत्रिणींनो, उद्यापासून मुलांची शाळा लागणार आहे. तर बघा मी आज छान प्रकारे आपल्यासोबत इथे सहा प्रकारच्या मुलांच्या टिफिनसाठी सहा प्रकारच्या डिशेस इथे बनवलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर बघा ही जी पहिली डिश आहे ही ही मी इथे बनवलेली आहे. बघा हा पराठ्याचा प्रकार आहे आणि हा बीटपासून मी बनवलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या मुलांना जर भाजीपोळी आवडत नसेल तर आपण हा बीटचा पराठा त्यांना टिफिनमध्ये देऊ शकतो. म्हणून मी इथे हा टिफिन बीटचा पराठा इथे हे बनव बनवलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण मुलांना अशा प्रकारे बीटचा पराठा देऊ शकतो. यामध्ये मी सर्व साहित्य टाकलेलं आहे आणि ते नंतर इथे मी कण कणिक टाकून घेणार आहे. गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यांची जे जे यामध्ये मी थोडं इथे दही पण घालणार आहे आणि थोडं आंबट यायला यायसाठी दही पण घालणार आहे आणि थोडं पाण्याने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे बीटचे पराठे बनवून घ्यायचे आहे. तर बघा इथे तावा ठेवत आहे आणि छान प्रकारे इथे बीटचे पराठे मी इथे करून घेत आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी हा उत्तम असा एक पराठ्याचा प्रकार आहे आणि पौष्टिक असा हा पराठ्याचा प्रकार आहे. म्हणजे जेणेकरून जे बीटचं जे बीटमध्ये जे हिमोग्लोबिन वाढण्याची क्षमता असते ती यामध्ये जास्त असते. तर बीट्स हा खूप छान प्रकारे हा एक व्हेजिटेबलचा प्रकार आहे. तर अशा प्रकारे आपण इथे मुलांना याच्या पद्धतीने हा पराठ्याचा प्रकार इथे बनवू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, हा हा जो पराठा इथे तयार झालेला आहे आणि हा आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा छान प्रकारे कलर आलेला आहे. नंतर दुसरा बघा, दुसरा हा जो परा हा पण एक थालीपीठचा प्रकार आहे. तर बघा इथे मी ते थालीपीठ बनवून घेणार आहे. तर यासाठी मी इथे काकडी घेतलेली आहे, एक टमाटर घेतलेला आहे आणि एक इथे कांदा टाकलेला आहे. हे सर्व मी इथे किसून टाकलेलं आहे आणि इथे सांबार वगैरे आणि सगळे मिरची वगैरे सगळं टाकून इथे इथे एकजीव छान करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी कणकीचं पीठ टाकून घेत आहे आणि छान एकजीव करून त्याला छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर बघा आता इथे आपल्याला थोडं इथे बेसन वगैरे पण आपण टाकू शकतो किंवा ज्वारीचं पीठ पण टाकता येतो, पण माझ्याकडे ज्वारीचं पीठ नसल्यामुळे मी इथे हे फक्त गव्हाच्या पिठापासून हे बनवत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे छान पाण्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये तावा ठेवून घ्यायचा आहे आणि हा पराठा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी तव्यामध्ये थोडं तेल घालत आहे आणि हा पराठा इथे हाताने छान प्रकारे इथे थालीपीठ हे बनवून घ्यायचं आहे आणि हा थोडा कमी पॉवरवरच होऊ द्यायचा आहे, म्हणजे छान हा शिजायला पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर आपण मुलांना जर वेगवेगळ्या व्हेजिटेबलचे जर पराठे बनवून दिले तर मुलं आवडीने खातात. भाजी वगैरे जर आपण रोज रोज भाजी पोळी दिली तर मुलं टिफिन खाण्यास कंटाळा करतात. म्हणून मी अशा प्रकारे आज आपल्यासोबत सहा रेसिपीज इथे टिफिनसाठी शेअर करत आहे. तर बघा, हा उद्यापासून स्कूल लागणार आहे आणि स्कूल लागण्यासाठी प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं. तर मी अशा प्रकारे ह्या हा डिशेस इथे बनवलेले आहे. तर बघा, ही जी एक डिशेस आहे ही गण गव्हाच्या गव्हापासून बनवलेली डिश आहे, म्हणजे गव्हाच्या पिठापासून मी इथे ही जी सरगुंडे आहे ती उन्हाळ्यामध्ये बनवलेली आहे. तर ही माझ्या आईने आणलेली आहे. तर मी इथे अशा प्रकारे ते मुलांना इथे जे सरगुंडे आहे ही रेसिपी इथे सॅटर्डेला बनवून दिले देणार देत अशा प्रकारे देतील. तर मी इथे अशा आपण हे सॅटर्डेला बनवू शकतो. तर त्यानंतर बघा, हा जो एक पराठ्याचाच प्रकार आहे हा इथे मी पोटॅटोपासून बनवलेला आहे, जे आलूपासून आपल्या बटाट्यापासून इथे हा बनवायचा आहे. तर मी इथे बटाटा छान उकडून घेतलेले आहे, तीन ते चार बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याची छान प्रकारे मी इथे जे चटणी बनवून घेतलेली आहे. चटणी ही मी कच्चीच बनवलेली आहे. आणि इथे बघा छान प्रकारे ते सारण भरून इथे पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता हे जे पराठे आहे, जे बटाट्याचे पराठे आहे, तरी हे मी इथे तीन ते चार प्रकारच्या आकाराचे बनवलेले आहे, म्हणजे मुलांना ना छान प्रकारे ते आवडेल आणि आवडीने मुलं ते खाणार आहे. याच्यासाठी मी इथे अशा प्रकारे चार प्रकारचे इथे पराठे ते बनवलेले आहे. पटकन अशी ही रेसिपी आहे आणि ही जे सकाळची मुलां मुलांच्या टिफिनची आपल्याला खूप घाई असते, तर आता घाई असल्यामुळे हे पटकन अशी ही रेसिपी इथे बनवून तयार होत आहे. जर आपण ही जी बॉईल करून घेतली, आलू तीन ते चार बॉईल करून घ्यायचे आहे आणि पटकन असे ती थोडं त्यामध्ये सगळं मिक्स करून इथे सारण बनवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे इथे दोन ते तीन पराठे मुलांना टिफिनवर आपण पटकन करून देऊ शकतो. तर बघा, आता हा जो पराठा आहे हा सरळ मुलांच्या टिफिनमध्ये मा मावायला पाहिजे, यासाठी बघा मी इथे हा अशा आकाराचा बनवलेला आहे आणि तो छान असा आकार आलेला आहे आणि सारण पण छान त्यामध्ये घातलेला आहे. तर मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे जर आपण मुलांना जर टिफिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जर पदार्थ बनवून दिले आता तर ते मुलं आवडीने खातात. तर बघा, इथे जे व्हेजिटेबल्स आहे आपण इथे गोबी वगैरेचा पण यूज करून आपण अशा प्रकारे इथे पराठे बनवू शकतो.
तर बघा हा पराठे झालेले आहे. आता यानंतर बघा अजून आपल्याला दोन चपात्या घेऊन छोट्या छोट्या इथे अजून आतमध्ये सारण भरून अशा प्रकारे सुद्धा आपण एक प्रकार वेगळ्या प्रकारचा पराठा इथे बनवू शकतो. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे जर छान छान असे पराठे किंवा छान छान असे रेसिपीज आपण मुलांना रोज टिफिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बनवून दिल्या तर मुलं ते तो टिफिन फिनिश करून आणतात. आणि जर आपण रोज रोज भाजी पोळी दिली तर मुलं पण कंटाळा करतात. तर बघा इथे अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या रेसिपीज वेगवेगळ्या प्रकारे आपण त्यांना बनवून देऊ शकतो. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे तीन तर बघा इथे अशा प्रकारे मी इथे जे रेसिपी आपल्यासोबत इथे शेअर करत आहे. तर आता उद्याला उद्या मंडे आहे, तर मंडेपासून मुलांची स्कूल सुरू होणार आहे आणि पावसाळा पण सुरू आहे. तर अशा गरम गरम जर आपण इथे पराठे किंवा असे नवीन नवीन आयटम जर मुलांना बनवून दिले तर मुलं आवडीने खातात. तर बघा हा जो एक प्रकार आहे हा छोलेचा प्रकार आहे. तर मी इथे छोलेची इथे भाजी बनवलेली आहे. बघा छान प्रकारे इथे छान इथे थोडी ग्रेव्ही असलेली मी छोले बनवलेले आहे आणि यासोबत मी इथे पुरीसुद्धा बनवलेली आहे. आणि ही जी ही जी रेसिपी आहे, ही जो पदार्थ आहे हा मुलांना आपण टिफिनमध्ये देऊ शकतो, कारण इथे थोडी इथे ग्रेव्ही थोडीच असल्यामुळे इथे मुलांच्या टिफिनमध्ये देण्यास खूप छान प पदार्थ आहे. आणि जी पुरी आहे तर इथे आता पावसाळा सुरू असल्यामुळे इथे आपल्याला गरमागरम मुले आवडीने ती पुरी खाऊ शकतात. आणि अशा प्रकारे मी बघा ह्या छान प्रकारे इथे पुरी तळून घेतलेली आहे. आता बघा ही जी बा बघा ही पुरी आणि चना इथे तयार झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो अशा प्रकारे ह्या ज्या सहा रेसिपी आहे मी आज आपल्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर मुलांच्या टिफिन देण्या टिफिनमध्ये देण्यासाठी ह्या खूप छान इथे जे रेसिपीज ह्या मी इथे आपल्यासोबत शेअर करत आहे. तर माझं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.